काही दिवसांपूर्वी फेसबुकवर एक पोस्ट झळकली होती आणि त्यात लिहिले होते, कोणकोणत्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी हे वाळू चोरीच्या बदल्यात महिनाकाठी किती हप्ता घेतात. त्यामुळे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी या सर्वांना पोलीस मुख्यालयात जमा केले होते. यावेळी जळगाव तालुक्यात वाळूचा एकही कण चोरी होत नव्हता. फेसबुकला झळकलेल्या या लिस्टमध्ये मात्र काहींचे नाव नव्हते, जसे नशिराबाद पोलीस स्टेशन, शहर police station, MIDC police station यातील कलेक्टरांचे नाव नव्हते. यावेळी वाळू माफिया हे वाळू चोरी पुन्हा सुरू व्हावी यासाठी दिवसरात्र उपाययोजना करत होते. महसूल विभागाचे कर्मचारी म्हणायचे, आमचे काही नाही, आधी तुम्ही पोलिसांची परवानगी घ्या आणि मग बघू. शेवटी वाळू माफियांच्या अथक मेहनतीला फळ लागले आणि ते मुख्यालयाला जमा झालेले कर्मचारी पुन्हा त्याच ठिकाणी हजर झाले. मात्र इतक्या दिवस वाळू चोरी बंद होती, या काळातील बॅकलॉग भरून काढण्यासाठी पोलिसांनी कलेक्शनचा रेट वाढवला. काही पोलीस महाशय तर चक्क वाळू माफियांना सांगतात, आमच्या NOC शिवाय तुम्ही वाळूचा एक कणही आमच्या हद्दीतून नेऊ शकत नाही. कलेक्शनचा रेट वाढला म्हणून वाळू माफियांनी देखील किनीच्या रूपात नवीन टेक्नॉलॉजी आणल्याने त्यांच्या देखील कामात भर पडली. सर्व काही सुरळीत सुरू असताना जळगाव शहरातून जाणारा महामार्ग शहराच्या बाहेरून वळवण्यात आला असून पाळधी ते तरसोद नवीन महामार्ग तयार करण्यात आला आहे. हा महामार्ग अद्याप जनतेसाठी जाहीररित्या खुला झाला नसून त्याचा अनधिकृतपणे वाळू माफियांनी वापर सुरू केला आहे. जणू काही वाळू माफियांनी याचे लोकार्पण केले की काय असे वाटू लागले आहे. नवीन बायपासमुळे शहरातून बाहेर तालुक्यात होणारी वाळू वाहतूक टळली आहे. त्यामुळे तालुका आणि नशिराबाद पोलिसांचा चांगलाच भाव वाढला आहे. नशिराबादच्या तर NOC शिवाय वाळू वाहतूक करणे शक्य नाही असे देखील काही वाळू माफियांनी बोलून दाखवले आहे. अनेकदा वाळूच्या वाहनांमुळे अपघात देखील झाले आहे. मागील महिन्यात नशिराबाद येथे वाळूच्या डंपरने अपघात झाला होता आणि यात एक तरुणाचा जागीच मृत्यू झाला. मात्र यावेळी नशिराबाद पोलिसांनी अपघात झालेले डंपर बदल केल्याचे बोलले जात आहे. बायपास महामार्गाचे काम आजही 100% पूर्ण झालेले नाही. शहरातून शहराच्या बाहेर वाळू वाहतूक करताना तालुका, शहर, शनीपेठ, जिल्हापेठ, रामानंद नगर, MIDC police ठाण्याच्या हद्दीतून नशिराबाद मार्गे भुसावळ शहराकडे जावे लागते. मात्र नवीन बायपास महामार्गामुळे तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतून वाळू चोरी केल्यानंतर थेट नशिराबाद येथे पोहोचता येत असल्याने इतर पोलीस ठाण्याचा पत्ताच कट झाला आहे. सध्या तरी नवीन बायपासमुळे तालुका आणि नशिराबाद पोलिसांची चारो उंगलिया घी में अशी परिस्थिती झाली आहे. पुढील भागात बघायला विसरू नका. दर महिन्याचे रिचार्ज किती रुपयाचे, कोणता पोलीस करतो रुबाबदार भाषा, कोणाची घ्यावी लागते NOC, प्रत्येक वाहनाचा काय आहे रेट, कुणी बदलले नशिराबादचे अपघाताचे dumper. Sunil Bhole, Sakshidar news, Jalgaon.